नमस्कार मंडळी, काय चाललंय? सगळ्याची झाले का जेवण? आमची संध्याकाळची जेवण चालू आहे ती. जेवणाला आज योगेश भाऊ आलेला इथं इथं आणि जेवणासाठी बऱ्याचशा गोष्टी बनवलेल्या आहेत. तर काय काय आहे तुम्हाला दाखवतो. बोलवा की राव जेवायला.
ये जेवायला सगळ्याला आधी शुभरात्री का परत बोलायचं होतं बा?
<laughs> शुभरात्री झोपताना असते राव भाऊ.
नाही, आधी म्हणायचं होतं जेवायला या.
हा, हा. जेवाय काय काय बनवलंय बघा.
तर जे
जेवायला काय काय बनवलंय बघा. सोयाबीन, भात, चपाती, खीर और बैंगन रह गए ना उधर.
बैंगन, बैंगन हे बघा इथं आहे बैंगन, कसलं झालं बघा.
हम्म बैंगन केलंय, मसाला बैंगन, हा, खीर, ठेसा केलाय.
ठेसा,
बरेच आयटम आहे ते जेवणामध्ये.
भात आहे,
हो, भात पण आहे.
तिथं खीर केली या,
हा, खीर पण केलेली आहे तांदळाची.
म्हणजे माणूस स्थिर होत.
खीर खाऊन थिर होतं. तर मग आपण जेवायला सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत आता
हे बघा इथं खीर आहे.
करंज्या फिरंज्या आणा तोंडी लावायला.
आणि आता आपण जेवण करणार आहे.
कशात आहे त्या?
टाकलं साईड करंज्या
पूजा, अगं जेव फे म्हणा, काय तुझं तर लगेच सुरुवातच केली बाबा, काय अवघड आहे.
जेवा.
हे असे आहे बघा बायको,
भूक लागली अहो, मग काय
भुक्या अजून गेली बिचारी, काय करायचं.
अजून उरलं सुरलं ह्याच्यात चिवडा आहे, लक्ष्मीचा करंज आहे ते.
चिवडा तर खाणंच हो ना.
हा, चिवडा आहे.
कुठं करंज नाही ते किती?
आता चिवडा तर पाटकून संपून जावं.
तर मंडळी, तुमचं झालंय का जेवण? आमचं आता जेवण चालू करायचंय.
तर या जेवायला सगळेजणच
या जेवायला. हम्म अशा प्रकारे जेवणाचा बेत चालू आहे आपला. बोलवा की राव फॅमिलीला जेवायला भाऊ.
या म्हणलं का जेवायला, देवाला घास काढून ठेवतो.
हम्म चालतंय.
तर या जेवायला सगळेजण लागले आता जेवाय, संध्याकाळच्याला जायचंय घरी आम्हाला.
हो, पावसा पाण्याच्या ते आबाळे आले.
हा,
हम्म पूजाजी करा जेवण मग.
हो मी करतोय, तुम्ही पण करा जेवण.
हो नक्कीच.
भाजी भारी झाली बाबा.
झाली ना,
होय,
सोयाबीनची टमॅटो टाकला त्याच्यात.
टोमॅटोमुळं खास झाली भाजी.
टमॅटो मला कशात बी आवडतं,
हम्म
टोमॅटो खाल्ल्याला चांगला असतो.
रक्त वाढतं. आधीच माझ्या अंगात रक्त कमी आहे.
हम्म.
हां,
मध्ये आजार होता रक्त माझ्या अंगात किती, डॉक्टर म्हणला सात पॉईंट रक्त, हे किती म्हणलं होतं, साडेपाच का सात. मी तर हपकूनच गेलो,
साडेपाच वर जगत नसतं, सात पॉईंट असं.
सात पॉईंट असं असं मला.
<laughs>
अहो ते आमच्या गावातली एक म्हातारी होती,
हम्म
तिचं वजन किती होतं, सत्तावीस किलो.
हम्म तो
ती पन्नास फुटाशी वाऱ्यानं कावदानात पन्नास फुट सरकली होती.
इथं आमचं वजन कमी होऊ द्या होऊ द्या म्हणलं तर होणार.
एक जेवाय राजे, जेवा या की,
चालू करावं. हम्म आजीला सांग.
जेवा या की. पोरं आजी संग चालले ते बड्डेला, पाठीमागं बड्डे आहे. आई ना काय आता जेवण नाही, ते मगाशी जेवण केलंय म्हणले, ती जेवायला नको म्हणली, बड्डेला चालले ते.
बड्डेला पण जेवायला सांगितलं तिकडे, आपल्याला पण सांगितलं होतं.
हम्म आणि ना दोघं बी बड्डेच्या ठिकाणी जेवायला गेले तिकडं.
माझी फेवरेट भाजी, माझी फेवरेट भाजी वांग्याची.
हम्म वांग्याची होय. वा वा वा.
माझं सोयाबीन,
होय,
सोयाबीन आवडतं मला लय.
दर्शूला बी लय सोयाबीन आवड.
पण हे बार काय का बरं?
हम्म
हा नाही, हा बारकच आहे आता
काय मीठ देऊ काय?
बारका ही पॅकिंग मधलं आले आता नवीन.
वजन आलं काय
सुट्ट मोठं असतं लय.
चांगलं.
नाही, बारके मोठे आता ह्या वेळेस नाही, मध्ये संपत होत.
पहिले लय मोठं होतं बटर म्हणजे
हाय की ते सुट्ट बी.
त्याला भिजू घालून तोडावं लागतं.
हम्म
ही बारकी आहे, दोन प्रकारचे आहे सोयाबीन.
हे लय फ्रेश असते एकदम, ती कच्च असते जरा.
गिळगिळीत होत नाही बारकं.
हम्म सोयाबीनला दर्शू पिसोळ आणतो.
त्याने सोयाबीनच खाल्ला आता.
आता पाऊस पाऊस पिऊस येतो काय की आबाळ आला बाहेर.
येणार पावसाचा दिवस आहे तर म्हणजे पावसाच येणार.
हम्म
तुला काय कमी जास्त?
आहे सगळ्यात जास्त
नाही खरा मी मी म्हणलं खरा फिरत होतं का वांगाचं
नाही.
कमी आहे. तुम्ही आम्हीच खाता काय?
जास्त मीठ खाऊ नये, काय झालं बोळं पडते ते
काळजापर्यंत मीठ जाऊस तर हिरगळत असेल की हो.
मीठ. एखादा खडा राहिला म्हणजे राहतो तिथं.
खडच नाही राहत ते.
आता काय मोठी मिठ खाते ते माणसं, असलं बारीक काळजापर्यंत असं जाऊस तर ते हिरगळून जात असेल.
एवढे मोठे बोकडाचे हाड करते ते खाल्लंय
मग म्हणते ते काय भानगड आहे पूजा.
मीठ म्हणजे लई जास्त खाऊ नये हो मीठ.
हम्म
आता एखाद्याला सवय असते खारट खायचं.
ते कोणी खाऊनी बीपी शुगरवाल्याला
हम्म आमचे म्हणते जास्त मीठ खाल्ल्यावर <clears throat> काय झालं बोळ पडते ते. <clears throat> नाही का?
काय
तुमच्या काय म्हणते? हम्म
आमच्या मध्ये तुला चव लागेल तसं खा.
हम्म
मला विचारा की
तुझ्या काय म्हणते?
माझ्या काय नाही म्हणत, मीच म्हणते काळजापर्यंत जाऊस तर मीठ हिरगळत असेल.
बघा हे असा खेळ आहे. कालवून घे तुम्हाला भाऊ.
हे तर हाय का
पिकल्या मिरच्याचा आणि हिरव्या मिरच्याचा ठेचा केलाय, टमाटर टाकून छान लागतो.
तो खाल्ला का नाही?
मी तर म्हणलं की मेलेल्या मिरच्याचा करायचा कसल्या मेलेल्या म्हणजे आंबाटवाले ह्या आणि सुकलेल्या
संपत आला माझा मेलेल्या. हम्म
हम्म
चांगलं लागतं.
मिरच्या अशा आख्या शिजवायच्या, त्यात लिंबू लिंबाच्या फोडी टाकून
हम्म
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 तिखट मरतं त्याने.
हा आम्ही चिच चिचाच्या दिवसात चिचाच्या बोटक्या टाकून शिजवत होतो.
कसं?
चिचाच्या बोटक्या टाकून मिरचू करायचं लय भारी लागत.
हम्म हम्म काय बी खाता बाबा तुम्ही.
होय काय बे मिरच म्हणजे जीव प्राण आहे माझा.
आमच्यात तर देवळाला त्या नरसिंहाला पण त्याचंच असतं.
हम्म.
चिचा भिजू घालते ते डेऱ्यात आणि त्याचा प्रसाद म्हणून सगळ्या आमच्या यात्रेला वाटते ते.
हम्म.
त्याच्यावर आधी उप- त्या आधी प्रसाद खाल्ल्याशिवाय उपास सोडायला रुजू नाही.
काय म्हणतात त्याला?
पण पण चिचाचं पण
पण
पहिली पण ऐकलंय पण चिचाचं पण पहिलं.
आणि चिचाचं पण असं डेरं करते ते बामणाच्या घरी आणि हरभऱ्याची डाळ भिजू घालायची आणि ते प्रसाद वाटायचा.
हम्म. हम्म. मग हा बरं चला करा जेवण. <clears throat> उगा तुमचा एखादा घास कमी व्हायचा.
होय
संजयाचं संगीत चालूच आहे तुमच्या शेजारचं,
होय, ते सारखं चालू असतं.
गाणं म्हणतंय.
चला मग मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. <clears throat>
करा जेवण तुम्ही बी.
हम्म.
तोपर्यंत माझे मागाशी सॉरी म्हणून गेलं बरं का. शुभरात्री. आता शुभरात्री सगळ्यांना.
वा.
जेवत जेवत झोप चालली.
<laughs>
नाही आता आपण शुभरात्री पुन्हा कुठं म्हणणार आहे त्यांना होय.
हम्म.
हम्म.
चला बाय करा.
बाय.